नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म हे आपलं पुस्तक मी वाचन करत आहे. त्या पुस्तकामधला सहावा भाग आता वाचन करणार आहे. बघूया सहाव्या भागामध्ये काय लिहिलं आहे. आणि त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी आज प्रार्थना करते. चला आता सहाव्या भागमध्ये आपण स्टार्ट करूया काय लिहिलेलं आहे. सहावा भाग देखलेला आहे बालपण आणि शिक्षण. जेव्हा सिद्धार्थ चालू आणि बोलू लागला तेव्हा शाक्यातील वयोवृद्ध जाणते लोक एकत्र जमले व त्यांनी शुद्धोधनाला सांगितले की मुलाला अभया या ग्राम देवतेच्या देवळात दर्शनाला नेले पाहिजे. शुद्धोधन कबूल झाला व त्याने मुलाला कपडे घालण्यास महाप्रजापतीला सांगितले. ती त्याला कपडे करीत असताना बाळ सिद्धार्थ गोड आवाजात आपल्याला कुठे ने नेले जात आहे हे आपल्या मावशीला विचारले. जेव्हा त्याला समजले की आपल्याला देवळात नेले जात आहे तेव्हा तो हसला. तथापि शाक्याच्या रीतिरिवाजाप्रमाणे तो देवळात गेला. वयाच्या आठव्या वर्षी सिद्धार्थच्या अभ्यासात सुरुवात झाली. महामायेचे स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी शुद्धोधनाने ज्या आठ ब्राह्मणांना बोलवले होते व ज्यांनी सिद्धार्थचे भविष्य कथन केले होते ते त्यांच्या प्रभावतीचे गुरु झाले. त्यांना जे काही ज्ञान होते ते सर्व त्यांनी सिद्धार्थांना शिकवल्यानंतर शुद्धोधनाने उचित देश देशातील थोर कुळात जन्मलेल्या व उच्च परंपरा असलेल्या संघमित्ताला बोलावून घेतले. संघमित्त हा भाषाशास्त्र, व्याकरणशास्त्र, वेद, वेदांगे आणि उपनिषदे या सर्वात पारंगत होता. शुद्धोधनाने त्याच्या हातावर सुवर्ण कलशातून उदक प्रदान करून सिद्धार्थाला अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केले. हा त्याचा दुसरा गुरु. त्याच्या हाताखाली सिद्धार्थ गौतमाने तत्का तत्कालीन सर्व दर्शन शास्त्र आत्मसात केली. याशिवाय त्यांनी आलरकालामाचा शिष्य भारद्वाज याच्याकडून ध्यानधारणेची विद्या संपादली आणि भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू येथे होता. हा आपला छोटा सहावा पाठ पूर्ण झाला आहे. नमो बुद्धाय.